योगा करायला सुरुवात केली आणि मन नेहमीच फ्रेश राहायला लागलं. सौरभ बोथरांचा योगा मी गेले वर्षभर करते आणि त्यातून माझी तब्येत तर ठीक राहिलीच, फिट अँड फाईन, पण त्याचबरोबर दुसराही एक मोठा फायदा झाला जे पार्टिसिपंट होते योगाचे त्यांच्या सगळ्यांच्यासाठी, तो म्हणजे 2 आठवड्यांचा आम्हाला एक नवीन कोर्स करता आला, ज्याच्यामध्ये आम्ही यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं आणि त्याचबरोबर त्यातल्या वेगवेगळ्या टेक्निक्स कशा शिकून घ्यायच्या याबद्दलची पण माहिती मिळाली. Sudarshan is an excellent teacher, कारण त्यांनी आम्हाला खूप छान छान ट्रिक्स सांगितल्या आणि हा व्हिडिओ करत असताना कोणत्या गोष्टी करायच्या असतात ते सांगितलं. आणि त्यामुळं मला काहीही ज्ञान नव्हतं यूट्यूब चॅनलचं आणि माझी खूप इच्छा होती की आपल्याला पण यूट्यूब चॅनल सुरू करता आलं तर किती छान होईल. बोलायचं बरंच असतं आणि ते शेअरही करायचं असतं. तर 14 दिवसांचा हा जो कोर्स झाला, 13 दिवस आज झाले, उद्या 14 दिवस होत आहेत. ह्या 14 दिवसात आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे सुरुवातीला तर कसं बोलायचं, कॅमेऱ्याकडं कसं बघायचं, कॅमेरा नीट कसा ॲडजस्ट करायचा, ऑडिओ कसा व्यवस्थित असला पाहिजे आपला, त्याचबरोबर कॅमेरा रिप्लेसमेंट कशी असली पाहिजे, बोलत असताना जे फिलर वर्ड्स असतात ते कसे टाळले पाहिजेत, या सगळ्यांचं आम्हाला ज्ञान ह्या केवळ 14 दिवसांच्या ह्या कोर्समधून आम्हाला मिळालं. आणि खरोखरच सुदर्शन आणि सौरभ बोथरा दोघांचंही मला खूप कौतुक वाटतं. आभार मानणं ही केवळ औपचारिकता झाली, पण प्रत्यक्षात मात्र खरंच त्यांचे दोघांचे धन्यवाद, कारण त्यांनी आम्हाला खूप अगदी लहान मुलाला शिकवावं त्याप्रमाणे शिकवलं आणि नुसतंच शिकवलं नाही तर आम्हाला करता येतं की नाही हे त्यांनी बघितलं आणि हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती. आणि now I am 65, but still I want to learn new things, and thanks to Saurabh Bothra for his yoga and through him thanks to Sudarshan for the way he taught us during only 2 weeks how to begin with the YouTube channel, how to learn different techniques. हे सगळं आम्हाला शिकायला मिळालं. आणि आज तर त्यांनी व्हिडिओसुद्धा एडिट कसा करायचा ते सांगितलं. ते बोलत असताना मी थोडंसं केलं आणि मला इतका आनंद झाला की ग्रीन लाईन वगैरे जे काही त्यातले टेक्निक्स होते, माझं त्याकडं बोलण्याकडं लक्ष नव्हतं, पण मी प्रत्यक्षात ते करण्यात गुंतले होते. आणि हे गुंतणं किती छान होतं हे मला नंतर तो व्हिडिओ बघितल्यानंतर कळालं. व्हिडिओ नसेल फारसा चांगला झाला, पण प्रत्यक्षात मात्र तो आपल्याला करता आला हे समाधान खूप मोठं होतं. आणि हाच माझ्या दृष्टीनं मोठा विजय आहे, कारण सगळ्याच गोष्टी ॲक्च्युअली मी खूप उशिरा शिकले, पण शिकले हे खूप महत्त्वाचं होतं. आणि त्यामुळे ह्या दोघांचे पुन्हा पुन्हा मी आभार मानेन आणि त्यांचं कौतुक करेन.